स्टार्टरला ऑटो स्विचचे कनेक्शन कसे करायचे हे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर बघू शकता आपल्याकडे हा एक Auto switch आहे. त्या ऑटो स्विचला सहा वायर आहे. तर सहा वायरचे कलर वेगवेगळे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिले स्टार्टरचे तिन्ही कटआउटचे फ्यूज आहे, स्टार्टरला सप्लाय येणार आहे, ते तिन्ही कटआउट फ्यूज आपल्याला काढून घ्यायचे, ज्यामुळे आपला सप्लाय स्टार्टरचा पूर्णपणे बंद होईल. आता काय करायचं आहे आपल्याला याच्या वायर समजून घ्यायचे. आपण बघू शकतो सहा वायरचा Auto switch आहे. तर याच्यामध्ये आर वाय बी अशा तीन कलरच्या तीन वायर आहे, लाल, पिवळी व निळी. ह्या तीन फेज सप्लायच्या तीन वायर असतात. त्यानंतर ह्या ज्या तीन वायर्स आहेत ह्या आपल्याला स्टार्टरच्या पी वन, पी टू व पी थ्री पॉईंटला जोडायच्या असतात. चला तर सुरू करू. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टरमध्ये हे जे वरचे पॉईंट असतात यांना P one, P two, P three व पी फोर असे पॉईंट म्हणतात. त्यानंतर ह्या जे तीन पॉईंट आहेत हे तीन पॉईंट आपले मोटरला जाणारे सप्लायचे पॉईंट असतात व इथे जे तीन पॉईंट आहेत हे तीन पॉईंट मेन सप्लायचे आलेले पॉईंट असतात. इथे मेन सप्लाय येतो. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, पी टू व पी थ्रीमध्ये ही जी लिंक वायर जोडलेली असते ती आपल्याला काढून ठेवायची आहे. चला तर आपण काय करू, ही पी टूची व पी थ्रीची जी जोडलेली वायर आहे ती खोलून घेऊ. अशा पद्धतीने आपण काय करणार, ह्या दोन्ही स्क्रूमधून आपण दोन्ही पॉईंटमधून ही वायर काढून घेणार आहोत. ठीक, अशा पद्धतीने आपल्याला सर्वात पहिले जे काम करायचं आहे ती ही लिंक आपल्याला काढून ठेवायची. बघू शकता अशा पद्धतीची वायर असते पी टू व पी थ्रीमध्ये जोडलेली, ती वायर आपल्याला काढून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो ऑटो स्विचचे तीन वायर आहेत, हे जे तीन वायर आहे यांना आपल्याला सप्लायला जोडायचं आहे. ठीक आहे, सप्लायला कुठे जोडणार आपण, हा इनपुट सप्लाय जिथे आला आहे स्टार्टरच्या वरच्या पॉईंटला तिथे आपल्याला या तीन वायर जोडायच्या आहे. आरला आर वायर जोडायची म्हणजे लाल वायरला लाल वायर जोडायची. चला तर आपण काय करू, इथे या वायर जोडून घेऊ. अशा पद्धतीने वायर थोड्या लूज करायच्या व त्यानंतर ह्या वायर याच्यात जोडून द्यायच्या, जेणेकरून आपल्या ऑटो स्विचला थ्री फेजचा सप्लाय जाईल. अशा प्रकारे आपल्याला इथे लाल वायरच्या ठिकाणी ऑटो स्विचची लाल वायर जोडून द्यायची. बघू शकता मी इथे लाल वायर जोडली. आता आपल्याला ऑटो स्विचची जी पिवळी वायर आहे, बघू शकता ही जी पिवळी वायर आहे, ही पिवळी वायर आपल्याला इथे पिवळ्या वायरला जोडायची, म्हणजे वाय फेजला जोडायची. हा स्क्रू थोडा लूज करून घ्यायचा व त्यामध्ये ही पिवळी वायर जोडून द्यायची. अशा पद्धतीने आपल्याला काय होईल, ऑटो स्विचला तिन्ही फेजचा इथून सप्लाय दिला जाईल. त्यानंतर ही जी निळी वायर आहे ऑटो स्विचची इथे तिसऱ्या फेजला जोडून द्यायची. अशा पद्धतीने आपण तिन्ही वायर व्यवस्थित जोडून घेणार आहोत व पुन्हा स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचे. बघू शकता आपण या तिन्ही वायर इथे तीन सप्लायला जोडून दिल्या आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या ऑटो स्विचच्या ह्या उरलेल्या ज्या तीन वायर आहे ह्या तीन वायर आपल्याला काय करायचं आहे, ह्या P P two, P three व पी फोरला जोडायच्या आहे. तर पी टूला कोणती जोडायची, सर्वात पहिले आपल्याला काळी वायर घ्यायची आहे. ही काळी वायर आपल्याला या पी टूच्या पॉईंटला जोडायची. हा जो पॉईंट दिसतोय हा पी टू आहे. तर इथे आपण काय करणार, ही काळी वायर इथे जोडून देणार.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, ही पी टूची वायर जोडून द्यायची. ठीक, आता पी थ्रीला पण एक वायर जोडायची आपल्याला. पी थ्रीला कोणती वायर जोडायची, तर हिरवी वायर घ्यायची ऑटो स्विचची, ती हिरवी वायर आपल्याला ह्या पी थ्रीच्या पॉईंटला जोडून घ्यायची. बघू शकता मी इथे ही वायर जोडून घेतोय. अशा पद्धतीने स्क्रू थोडासा लूज करायचा व ही वायर इथे जोडून द्यायची. त्यानंतर पुन्हा स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. आता जी व्हाईट वायर आहे आपली सफेदवाली, ही वायर आपल्याला पी फोरला जोडायची. हा चौथा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपल्याला ही व्हाईट वायर जोडायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, पुन्हा स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचे. आपण बघू शकता आपला ऑटो स्विचचं संपूर्ण कनेक्शन झालेलं आहे. आपण पुन्हा एकदा बघू कुठे कसं कनेक्शन केलंय. आपल्याला ऑटो स्विचच्या ज्या सहा वायर आहे त्या सहा वायरपैकी लाल, पिवळी व निळी ह्या तीन वायर आपल्याला काय करायच्या इथे मेन आर वाय बी सप्लायला जोडायच्या आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ह्या तीन वायर इथे जोडल्या. त्यानंतर उरलेल्या ज्या तीन वायर आहे त्या तीन वायर आपल्याला पी टू, पी थ्री व पी फोरला जोडायच्या आहे. ठीक आहे, त्यातली काळी वायर आपण पी टूला जोडली, हिरवी वायर पी थ्रीला जोडली व सफेद वायर आपण पी फोरला जोडली. अशा पद्धतीने आपला ऑटो स्विचचं कनेक्शन पूर्ण झालं आहे. आता आपण याला चेक करून बघू आपलं कनेक्शन व्यवस्थित झालंय की नाही. ठीक आहे, सर्वात पहिले आपण काय करणार आहोत, आता इथे कट आउट फ्यूज टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही कटआउट फ्यूज टाकून घ्यायचे आहे व मेन सप्लाय चालू करायचा. बघू शकतो मित्रांनो, आपण सप्लाय चालू केला आहे व आपला जो Auto switch आहे ऑटो स्विचवर टायमरचा इंडिकेटर चालू झाला आहे. आता याचा अर्थ असा की काही टायमातच मोटर आपोआप चालू होईल. काही सेकंदानंतर आपला टायमर काय करेल, रिलेला चालू करेल व आपला स्टार्टर ऑटोमॅटिक ऑन होईल. ठीक आहे, आपण बघू शकतो की आपला स्टार्टर ऑन झालाय, तर आपली मोटर पण व्यवस्थित सुरू झाली. अशा पद्धतीने आपण ऑटो स्विचचं कनेक्शन करू शकतो खूप सोप्या पद्धतीने. जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.